तो हॅलो गाईज, आम्ही ब्लॉग बनवायला चाललोय. तर आता मस्त मग मी अवगुण आलोय, तर राजेशकडे आलोय. ए राजेश, अरे ये चल, आवग लागली ना अजून. अरे ये, अरे ये बघ, ये पण, हे यार या तुम्ही पण यार, चला यार, जा तुम्ही, हे घुमा मस्त. चल चला आता जाऊ
चल Keshav Wagh, आता कुठे जायचं बोल.
आपण, जाऊ तिथं चिचीच्या खाली मस्त जा.
चालेल, विशाल येतो ना?
ये आहे, चल हे चल चल, तुझी टी शर्ट करी नंदुला लय आवडली.
चला. हे चला रे, बोल, चल चल.
चल मस्त जाऊ.
हा, ते मॅचला चालले ते आपल्या.
हम काले हो तो क्या हुआ, दिल वाले है.
वा वा,
वाह,
तर आपला गाव दाखव यांना लोकांना.
मस्त गाव आहे ना, कडक.
हे बघ, हा आमचा गार्डन आहे इकडं मस्त.
हा मस्त झाडे लावलेत आम्ही, साग पळसा झाडा.
साग पण लावलेत.
आणि बघ हे कसला व्ह्यू इथे नाही येतो नाही इथून कडक मध्ये डायरेक्ट गणपती.
वाव, गणपती पण आहे.
वा, तुमचा माथेरानच्या व दुसऱ्या किती पाऊस पडला आमच्याकडं. ती बकरी बघ कसली खाते बघ. बोल ना या झालाय तेरे सजन
तुझी झोप चला.
मग चाललो, नंदू पण आहे.
काय
हा थांब ना आता एक वेळा या दाखवू दे माथेरान. तेरे इश्क ने क्या किया, वो दो दाने का दबदबा, वो माथेरान प्यार ते हा मी होय.
और इधर हम है, इधर हम है, हम है.
जुळब कशी येते यांच्या पोरी पोरींच्या गोटी बघ कडक मध्ये पोरींच्या गोटी सांगतात. आम्ही आता चाललोय बघा मस्त नदीवर तिकडे. आम्हाला रील्स बनवायचे, ब्लॉग बनवायचे आहेत मस्त. चला वा वा, नंदू कसला कडक. आणि यो विजय वा काय ही छत्री आहे का काय?
छत्री वरती बघ, वरती काय
वरती काय आहे बघा छत्रीच्या का का मागे सारखा. मस्त हा रोड आहे आमचा, कडक खडे आपले. हॅलो तेरे
हो, तर मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी काहीतरी घेऊन आलो.
हा हो, असं आहे का?
चॉकलेट.
वा वा.
I love you, love you.
तुला पण. याचं नाव काय आहे?
याला काय
नाव काय आहे? नाव काय आहे याचं?
मेल्टो.
नाही, तू लवडा.
तू लवडा मेंढो आहे.
मी लोडे.
एक चॉकलेट खाल्ल्यानं.
आता केशव मग आता मला.
हा.
अरे Keshav, चॉकलेट पण तुझ्यासारखा आहे काळा.
10, 20. हा, बोल ना. अरे आयला माझ्यासारखा आतमध्ये काळा आहे.
आला. पण तू वरती पण काळा आहे.
सगळं कलर माझ्यासारखं आहे ना, बरोबर. बघा, आम्ही चाललोय आता मस्त वॉटरफॉल. हा, तर बाय, नंतर भेटू. तर मित्रांनो, हा आमचा फार्म हाऊस आहे जिथं मी लय बिगार काम केलंय. <laughs> मोठमोठ्या दगडी उचलल्या, माल काढवलेला आहे. तर आता मस्त ते झालंय, पण चॉकलेट का तुम्ही. हा, तर विशाल बोल.
हा, यो कुठला फार्म हाऊस आहे? मी आता बघितला.
यो काय माहीत, जपान वरून आणलाय तो.
आणि आपले रन आणि रन मशीनचा फार्म हाऊस बघा किती चांगला आहे बघ.
हा, Vinayak Wagh यांचा फार्म हाऊस मस्त.
केशाच्या इतका काला आहे तो Vinayak Wagh.
हा. तू ए ए नकरा. हो, कडक इथून कडक दिसतंय. तर आम्ही नारळ पळायला जातो ना, तर इथं आम्ही खायला येतो मस्त भगवानचे नारळ खायला.
आता नाही जात, आता सोडून दिलं नारळ पळवाला.
आता हा लय यो राजेश लय फास्ट चढतो नारळावर.
आणि
वा, यो दातानी सोलतो.
मी डायरेक्ट दातानी सोडतो नारळ.
तो खराब, लय खराब झाले जातात.
तर आम्ही तिथं नारळ पळवायला जातो तेव्हा तिथं नारळ दिसतात ना तिथं लय आम्ही लय खाले, पण आता नाही.
ये लवकर इथून.
बाउंड्री.
हो, आता जायचं इथून
माझं लाईफ घे तू मोर.
समोर जाऊ तर.
पडू नको.
हा, आम्ही आता चाललोय बघ मस्त बाउंड्रीने.
मस्त बाउंड्री बाउंड्री
हे बघ किती कडक मध्ये आहे, आता खतरा आहे, पण आम्ही चाललो. हे बघ कोण सगळे आहेत मध्ये.
Hi guys.
हो, मस्त जा पूर आलाय बरादार, पण पाणी लाल आहे लय.
हा, धवळा आहे.
ढवळा पाणी आहे, लाल आहे का?
तो मात्र तो घोडा हाकला ना त्या इथं.
घोडा आगल्या असतील ना मात्रांचे, तेव्हा लाल लाल पाणी आलाय. तर आम्ही आता बघू आंघोळ करून आता नाही. इशारा इशारा मला मोऱ्यात. वाव!
आवड भरून आवड मग मोडन बा आयचं.
ओ विशाल, तू काय
भाजी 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 भाजी.
इसी तरह अभी मैं मेरा फोन गिरेगा.
बाउंड्री डायरेक्ट कसल
यस, आता आता.
आनंद आतमध्ये जायला आतमध्ये.
आता
आता हवे तोडून झाली वान.
दरवारा कुडल आता चाललो.
आता तू नको जाऊ.
आम्ही लय खतरनाक वाटण चाललोय. जाम कठीण आहे वाट, पण आम्ही चाललो. तुम्ही येऊ शकता.
चाललो आणि बंगला कोण आता
हे मस्त बंगला आहे ना रे, फार्म हाऊस बस झालं.
काय चल ना जाऊ तिथून, तिथून जाऊ ना.
तिथून जाऊ. हा पावर नाही ना, पावर ना पारवण्या ज्ञानेश्वर नाही.
पारवण्या. वाव, वे
अरे मस्त हे कडक पावऱ्यात. चला मोर जाऊन आता काल. तर आम्ही वायफायला पासवर्ड मागण्यासाठी बघा काय करतो.
अरे दादा ये ये.
आम्हाला वायफायचा पासवर्ड पाहिजे हा
A few.
तेव्हा आम्ही
रडला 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 रड.
नको रडू.
भेटेल भेटेल भेटेल.
थांब, मी जातो याच्यात जातो थांब.
नाही तर काका.
त्या बाजूला.
हॅलो ते काका, इतकं वायफायसाठी हे करतो पासवर्ड वायफायला किती.
हॅलो,
नो
आहे का? या तुझ्या ना.
हे लडका
आला आला आला.
आला आला, यस यस, आलाय वाटतं, आला
आला आला आला आला आला तो मस्त.
आला.
आता आम्हाला वायफायचा पासवर्ड देतो.
बघ किती खुश आहे बघ.
तो
या कामाचा आहे.
नको उघडू. आम्हाला पैसे वायफाय हा.
बाय, मला पासपोर्ट नाही माहित. तुला कनेक्ट आहे हा?
तुझं काय ना पण फोन तुझं मग दे आम्हाला.
माझा
त्याच काम आहे डायरेक्ट.
बघ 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 किती खुश झाला, बघ बघ बघ.
आणि आमचा
One eternity later.
तुम्हाला डबल दाखवतो त्याआधी.
हॅलो, तर भरपूर पाऊस पडतो, तर आमची कारण झाले लपायला. तर तुम्ही बघू शकता, हे पण लपलेत बघा कसे. तर मी भिजलोय. तर माझा कलर जाईल पाण्यात, म्हणून मी जपतो. कलर जपवतो माझा, नाहीतर माझा कलर गेला तर पूर्ण भेटणार नाही. म्हणून हे बघ कसे लपलेत. लय पाऊस आला पण मी भिजलो. अरे माझा कलर जाईल, असा कलर भेटत नाही. तर मस्त आहे बघ, पाऊस पडले जागेला. तुम्हाला बोलवले, माझा कलर काला आहे, काला. हम क्या ले हो तो क्या हुआ, दिलवाले.
वा दिलवाले.
हॅलो, मला सपोर्ट करा भावानो, सबस्क्राईब करा, मी पुढे जाईन. आणि सब करो, बेल करा, इथे घंटी वाजवा आणि काय तुम्हाला वाटेल तसं करा. तर मी असंच मजाक मध्ये करेन काय पण, तुम्ही सपोर्ट करा.